फडणवीस साहेब हे स्वतःच एक गृहमंत्री पण आहेत आणि गृह खातं त्यांच्याकडे असल्यामुळं ते ते जे बोलतायत म्हणजे पोलीस बघून घेतील हा विषय त्यांचाच आहे, पोलिसांचा विषय नाही.
उद्या समाज म्हणू नये की बाबा जरांगे पाटलाची भूमिका आडमुठ आहे. पाटलांची भूमिका नेहमी सौम्य आणि संयमी राहिलेली आहे. आडमुठ भूमिका कोणाची आहे? सर्व समाजाच्या जनतेला. त्यामुळे सरकारने गैरसमजात राहू नये की बाबा जरांगे पाटील संपले का गेले.
वेळेस असं होणार असं वाटतं?
नाही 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 मागच्या वेळेस जेव्हा पाटील वाशीला गेले होते त्या टायमाला अधिसूचना काढलेली होती. फक्त अधिसूचनेचा आता अंमलबजावणी करायचा टाइम आलेला आहे.
दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या jalna जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने मराठा समाज बांधव हा मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे व एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत मराठा बांधव लाखोच्या संख्येने दाखल होणार असल्याचा दावा मराठा संघर्ष योद्धे manojjarangepatil यांनी केला आहे. आणि त्याच संदर्भात माझ्यासोबत काही jalna जिल्ह्यातील मराठा समाज बांधव आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की काय रूपरेषा असणार. भाऊ, मला सांगा, कसं रूपरेषा असणार आंदोलनाची?
आता येणाऱ्या सत्तावीस तारखेला सराटी अंतरवाली या ठिकाणाहून पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा एकत्र येऊन त्या ठिकाणाहून शनी सकाळी दहा वाजेला पैठण मार्गे पैठण मार्गे ते अहिल्यानगर या भागातून सनी तशीच रॅली शिवनेरीपर्यंत जाणार आहे. आणि शिवनेरीमध्ये अठ्ठावीस तारखेचा मुक्काम झाल्यानंतर एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये मराठ्यांचे सर्व समाज बांधव त्या ठिकाणी दाखल होतील.
आता या आंदोलनात गाव पातळीवर बैठकी कशा चालू आहेत की जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आहे की लाखोच्या संख्येने या गाड्या मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत, कसं बैठकी चालू आहेत गाव पातळीवर?
गेल्या दोन वर्षापासून जो लढा चालू आहे या लढ्यामध्ये जे स्वयंसेवक जे आहेत प्रत्येक गावागावामध्ये, त्या प्रत्येक गावातील स्वयंसेवक हे प्रत्येक गावामध्ये बैठका घेत आहेत आणि त्या बैठका घेऊन सनी गावातील सर्व वयोवृद्ध लोकांना, गावातील सर्व प्रतिष्ठित लोकांना बोलवून सनी चर्चेच्या विनिमय करून सनी गाड्याचे नियोजन लावून सनी प्रत्येक गावामध्ये संकल्पना आज राबवली जात आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावोगावी जी प्रत्येक गाव बैठक चालू आहे.
नुकतंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी म्हटलं आहे की जर गर्दी होत असेल किंवा आंदोलनाची रूपरेषा होत असेल तर प्रशासन असतं, पोलीस असते, पोलीस काय असतात ते पाहून घेणार. कसं पाहता या शब्दाकडे मराठा आंदोलन?
फडणवीस साहेब हे स्वतःच एक गृहमंत्री पण आहेत आणि गृह खातं त्यांच्याकडे असल्यामुळं ते ते जे बोलतायत म्हणजे पोलीस बघून घेतील हा विषय त्यांचाच आहे, पोलिसांचा विषय नाही. त्यांनी जर मनावर घेतलं तर आरक्षण हे शंभर टक्के मिळू शकतं. आणि त्यांनी चर्चेमधून सनी माझं एकच म्हणणं आहे की पाटलांची चर्चा करावी किंवा समाजाशी त्यांनी अशी ओपन चर्चा करावी, कारण ते चर्चेला समोर येत नाहीत ना आजपर्यंत, गेली दोन वर्ष झाली त्या चर्चेमधून काहीतरी झालं असतं, पण आता पाटील थांबणार नाहीत. हा लढा दोन वर्षापासून चालू असताना फडणवीस साहेब एकदाही या अंतराळीमध्ये काही आले नाहीत. आणि आता ज्यावेळेस म्हणजे आजच ही जी तारीख जाहीर केली एकोणतीस तारीख, ही पाटलांना काही माहित नव्हतं की गणेशोत्सव असतील किंवा काही हे असतील. हे बघा, सण साजरे करणारे आम्हीच लोक आहोत, गाव खेड्यामधले लोक आम्ही भरपूर भरपूर प्रमाणामध्ये सण साजरे करतो आहोत. परंतु जर हे पाटलांना माहित असतं की एकोणतीस तारखेलाच गणेश चतुर्थी आहे आणि त्या चतुर्थीला जे गणपती बसतात, तर पाटलांनी हे तारीख मोहर ढकलली असेल, पण त्यांना माहित नव्हतं. माहित नसल्यामुळे त्यांनी ती तारीख जाहीर केली आणि ती तारीख जाहीर करताना पाटलांनी एक चार महिन्या अगोदर ही तारीख जाहीर केलेली आहे असल्यामुळं त्याच्यामुळे आता शंभर टक्के माघार येणं हा विषयच नाहीये. मुंबईला तर पाटील जाणारच आहे आणि पाटलासोबत समाजही जाणार आहे.
भाऊ, कशा बैठका चालू आहेत गाव पातळीवर आणि तरुणांमध्ये कसा प्रतिसाद?
<clears throat> जय शिवराय. गावामध्ये ज्या बैठका चालू आहे, सर्व गावामध्ये एकदम ऍक्टिव्ह आहे, सर्व युथ शंभर टक्के जरांगे पाटलाच्या मागे आहे. आणि ही बैठक जी असते ना आमची, आम्ही फोन वगैरे काही नाही करत, लोक गोळा झाली की ऑटोमॅटिक लोक गोळा होतात, बैठक चालू होती. आमचं नियोजन परफेक्ट आहे. मुंबईला जाण्यासाठी आम्ही आमच्या गाडी घेऊन जाणार आहे, एक घर एक गाडी हा आमचा मोटिव्ह आहे. आम्ही सोबत जाणार आहे सगळे पाटलासोबत. आणि तुम्ही जे म्हणजे लाखोंच्या संख्येने मुंबईला येणार आहे, लाखोंच्या संख्येने नाही, करोडोंच्या संख्येने आम्ही मुंबईला येणार आहे. कारण तुम्हाला दिसणार आहे आता. आणि राहिला विषय जरांगे पाटलांचा, जरांगे पाटलाने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे शहाऐंशी आमदारांना फोन केले, मला या मला माझ्या दाराला मांडायचं आहे तुमच्या समोर, तुम्हाला वेळ दिला. उद्या समाज म्हणू नये की बाबा जरांगे पाटलाची भूमिका आडमुठ आहे. पाटलांची भूमिका नेहमी सौम्य आणि संयमी राहिलेली आहे. आडमुठ भूमिका कोणाची आहे सर्व समाजाच्या जनतेला कळते. जरांगे पाटलाच्या मागे शीख बांधव आहे, ओबीसी बांधव आहे, मायक्रो ओबीसी आहे, इतर समाजाचे बांधव पाठिंबा देत आहे. काही काही धनगर समाजाच्या तीस ते पस्तीस संघटना जरांगे पाटलांच्या सोबत आहे. सांगायचं काय आम्हाला की जरांगे पाटील जे मुंबईला येतात तर मराठा समाजच नाही येणार आहे, इतर समाजच जरांगे पाटलांसोबत येणार आहे. मायनॉरिटी, दलित समाज, मुस्लिम समाज शंभर टक्के फुल ताकदीने जरांगे पाटलाच्या मागे आहे आणि मुंबईला जायचंय. सरकारनं सरकारला अजून आज आज सव्वा सोळा तारीख, सत्तावीस तारखेला जायचंय. अगोदर जमलं तर बघा, मनावर घेता आलं तर, कारण हा विषय फक्त मनावर घ्यायचा आहे, इथं बाकी विषय काही नाही. आधी सूचना काढलेली आहे, अंमलबजावणी करायची आहे. मुंबईला आलो होतो, आमचं अर्ध काम झालेलं आहे, अर्ध काम बाकी आहे. सत्तर टक्के समाज ओबीसी मध्ये गेलेला आहे. लाखोंच्या कुणबी नोंदी निघले आमचे, लाखोंनी सर्टिफिकेट वाटप झाले समाजाचे, आमचे मुलं अधिकारी झाले, सर्व समाजाला फायदा आहे. आणि सगळे सोयरे जे आहे ना, सगळे सोयरे हे मराठा समाजालाच नाही, सर्व समाजांना याचा लाभ आहे. हे डोक्यात जे खोळे घातलेले ना तुमच्या ओबीसी धक्का येईल धक्का, अभ्यास करा, जरांगे पाटलासोबत बसा, तुम्हाला कळेल. मुंबईला आम्ही येणार आहे. मुंबईच्या अगोदर सरकारला वेळ आहे, सरकारने अगोदर काय असेल तो विषय मार्गी लावून टाका. जरांगे पाटलांनी खूप संयमीपणे आंदोलन घेतलेलं आहे. एवढा मॉब आतापर्यंत कोणाच्या मागे नव्हता, जरांगे पाटलांच्या मागे आहे. आणि करोडोंच्या संख्येने मुंबई एकदा आम्ही निघलो, मागं हटत नसतो. आणि जरांगे पाटलांचं काय ते पिक्चर समोर असतो, माघारी काहीच नसतं. काय ते मीडिया समोर त्यांचं. ज्यांना यायचंय त्यांनी या, बोलवणी करा. आमचं शिष्टमंडळ मुंबईला गेलतं, जागा पाहून आली, मैदान आम्हाला पुरणार नाहीये, आम्ही जाणार आहे. काय सोय करायची सामान्य प्रशासन विभाग गव्हर्नमेंटनं सरकारने सोय करावी. आम्ही मुंबईला शंभर टक्के निघणार आहे आणि शंभर टक्के जरांगे पाटलाच्या मागे पूर्ण आणि समाज सुद्धा मागे. त्यामुळे सरकारने गैरसमजत राहू नये की बाबा जरांगे पाटील संपले काय गेले. या एकदा बैठक बघा, नांदेड, हिंगोली, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, रात्री बारा नंतर बैठक झाली. रात्री बारा नंतर गर्दी तीच आहे. सकाळी बारा अकरा बारा वाजता आलेला माणूस जरांगे पाटलासाठी साडेसात आठ वाजेपर्यंत रात्री त्या जागेवर थांबतोय, हटत नाही येतो. मला पाटलाला बघायचंय, मला समोरून जवळ पाहायचंय. मी चौदा ऑक्टोबरला आलतो म्हणे आंतरवालीत, पण मला पाटलाला बघता नाही आलं. असे काही लोक की पाटलाला भेटण्यासाठी बघण्यासाठी थांबलेले आठ आठ नऊ नऊ घंटे. एवढं मोठा जनसमुदाय आतापर्यंत कोणाच्या मागे नव्हता. आमची सर्वसाधारण मागणी, मूळ मागणी, आमचं इम्पेरियल डेटा आहे, त्याच्या आधारे तुम्ही आमची मागणी मान्य करा. अधिसूचना अंमलबजावणी करून टाका. आमचं तुमचं काही वैर नाही. जरांगे पाटलांनी सर्वसाधारण मागणी केलेली आहे. सत्तावीसला आम्ही निघणार आहे, आम्ही मुंबईला निघणार आहे, अठ्ठावीसला मुक्काम आहे, एकोणतीसला मुंबईला जाणार आहे. काय करायचं सरकारच्या हातात आहे.
काही तरी पण काही नागरिक त्यांना ट्रोलिंग करतात की आंदोलनासंदर्भात किंवा मुंबईला जाण्यासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
जवळपास एक लाखच्या वर फेक अकाउंट तयार झालेले आहे. काही काही I T sale आहे, त्यांनी फेक अकाउंट तयार केलेले आहे. मराठा समाजाच्याच नावाने काही काही अकाउंट ओपन केलेले त्यांनी जरांगे पाटलांच्या विरोधात. म्हणजे लोकांचा एक फेक नॅरेटिव्ह तयार करायचं की जरांगे पाटलांना ट्रोल करणारा मराठा समाजाचे, समाजाला कळतं की कोण जरांगे पाटलासोबत आहे, कोण जरांगे पाटलासोबत आहे. आणि सोशल मीडियावर जे असतं ते खरं असतं. ऍक्च्युअल ग्राउंड झिरोवर या तुम्हाला कळत राहतं जरांगे पाटलासोबत कोण आहे काय आहे. कारण जरांगे पाटलांच्या मागे साधी गाडी जरी आली jalna शहरात, आता मी जालन्याचा म्हणून सांगतो, दहा ते पंधरा हजार पब्लिक अशी होती जरांगे पाटलांच्या मागं. सोशल मीडियावर बरडणारे भरपूर कुत्रे, त्यांना काय बोलायचं बोलू द्या, काय बोलायचं ते बोलणार. आणि ते भाडं भाड्याने लावलेले लोक आम्ही वाचत समजतो, काय बोलायचं बोलू द्या. पण आमची मूळ मागणी आहे, आम्ही मुंबईला येणार आहे आणि आपल्या समाजाच्या बांधवांनी पण त्यांच्यावर दुर्लक्ष करा. कारण जसं जसं तारीख जवळ येणार तसं जसं हे लोकांची संख्या वाढणार आहे. यांना सामाजिक सलोखा बिघडवायचा आपला, जेणेकरून तेढ निर्माण होईल. तर आपल्याला ते काम करायचं नाही आहे. आमची संवैधानिक मागणी आहे आणि गावगाड्यातला ओबीसी समाज जरांगे पाटलांच्या मागणीसोबत आहे, जरांगे पाटलासोबत आहे. त्याच्यामुळे बाकीच्यांनी किती पण मिठाचं तेलाचं खडं टाकलं तरी आम्हाला ते फरक पडत नाही. मुंबईला येणार, आरक्षण घेऊनच आम्ही परत जाणार. काय व्यवस्था करायची गव्हर्नमेंटने करावी.
नक्कीच मुंबईला येणार व आरक्षण घेऊनच परत येणार. मागच्या वेळेस वाशीला गेले होते पाटील व कोटीच्या संख्येने समाज बांधव, त्यावेळेस पण असंच झालं होतं. आता यावेळेस असं होणार असं वाटतं?
नाही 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 मागच्या वेळेस जेव्हा पाटील वाशीला गेले होते त्या टायमाला अधिसूचना काढलेली होती. फक्त अधिसूचनेचा आता अंमलबजावणी करायचा टाइम आलेला आहे. आपण अर्धी लढाई त्या टायमाला जिंकलो होतो, परंतु शासनाला दिलेला शब्द त्या टायमाला फेरला आणि तो पाळला नाही. आपली काही त्या टायमाला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी ज्या टायमाला एकनाथ शिंदे साहेबांना अधिसूचना काढली होती, त्यांनी आपल्याला टाइम पिरियड मागितला होता, परंतु काही राजकीय दबावामुळं, काही वरद हस्तामुळे त्यांना ती अधिसूचना लागू करता नाही आली. तर आता आपण ज्या टायमाला आता जाणार आहे सत्तावीस तारखेला इथून निघणारे, प्रस्थान करणारे मराठे, तर एकोणतीस ऑगस्टला तिथं पोहोचल्यानंतर अधिसूचना काढूनच वापस येतील.
नक्कीच आता याच्या वेळेस आम्ही अधिसूचना काढूनच वापस येणार आहोत असं या मराठा समाज बांधवांच्या वतीने आपण आणखी एक प्रश्न करणार आहोत. काल या jalna जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे या दौऱ्यावर आला असताना त्यांना पत्रकारांच्या वतीने प्रश्न करण्यात आला होता की आता जरांगे पाटील सत्तावीस एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला कूच करणार आहेत, यावेळी मागण्या आहेत त्या कशा असणार, यावेळी त्यांनी उत्तर दिलं होतं. भाऊ, काल पंकजाताई मुंडे यांनी म्हटलं होतं की जरांगे पाटील यांच्या मागण्या जर कायदेशीर असतील तर नक्कीच त्या विचाराधीन राहील असं पंकजाताई म्हटलेत का?
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी जे उत्तर दिले समजा त्यांना बरोबर दिले त्यांनी, परंतु आज ते सत्तेमध्ये आहेत. त्यांनी जर सगळ्याच नेत्यांनी जर ठरवलं तर शंभर टक्के आरक्षण हे मिळू शकतं, कारण हे प्रश्न चर्चेमधूनही सुटू शकतात ना. एकोणतीस तारीख पाटलाची त्यांनी वाट बघूच नाही कोणत्याच नेत्यांनी की जरांगे पाटलांनी मुंबईला यावं. सगळ्या नेत्यांनी जर एकत्र येऊन बसून जर हा निर्णय काढला शंभर टक्के याच्यामध्ये होऊ शकतं. अजूनही त्यांच्याकडे वेळ आहे, त्यांनी करावं सगळ्यांनी. आणि त्यांनी जर हे असं प्रत्येक प्रत्येक नेत्यांनी जर ही भावना ठेवली तर शंभर टक्के आरक्षण होऊ शकतं.
नक्कीच प्रत्येक नेत्याने व राजकीय पुढाऱ्यांनी जर मराठा समाजाला आरक्षणाची भावना ठेवली तर नक्कीच आमचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल. आता या सर्व बाबी लक्षात घेऊन सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी योगेश jalna.